रामकृष्ण हरी. Dnyaneshwari addhyay चौदावा ओवी क्रमांक दोनशे पासष्ट पासून. भगवंत सांगतात, अर्जुना, ज्याप्रमाणे दिवसाला सूर्यच कारण आहे त्याप्रमाणे ज्ञानाला सत्वगुण हाच कारण आहे. आणि ज्याप्रमाणे अद्वैत होण्याला आपले स्वतःचे विस्मरण व्हावे लागते त्याप्रमाणे लोभ उत्पन्न होण्यास जो गुण कारण होतो, हे ज्ञानवंता, मोह, अज्ञान, प्रमाद या त्रिदोष समुदायाला तमोगुणच कारण आहे. ज्याप्रमाणे तळहातावर आवळा घेऊन तो एखादे मनुष्यास प्रत्यक्ष दाखवावा त्याप्रमाणे विचारवंत मनुष्यास विचार करण्याकरता तिन्ही गुण वेगवेगळे स्पष्ट करून सांगितले. तेव्हा रज व तम हे दोन्ही गुण म्हणजे नरकाची मोठी साधने मानली आहेत. ज्ञानाची प्राप्ती सत्वा वाचून व्हावयाची नाही. म्हणून ज्याप्रमाणे इतर भक्तीचा त्याग करून ज्ञानी चौथ्या भक्तीचा स्वीकार करतात, कोणी आजन्म सात्विक वृत्ती धारण करतात, अशा प्रकारे जे सात्विक वृत्तीचे नेहमी आचरण करतात ते देह ठेवल्यावर स्वर्गात वास करतात. त्याचप्रमाणे जे राजस वृत्तीचे आचरण करीत असतात, देहत्याग करतात, ते मृत्यूलोकी मनुष्य योनीत जन्म घेतात. त्या मृत्यूलोकात सुख व दुःख यांची खिचडी एकाच ताटात खावी लागते. एकाच देहात सुख दुःख भोगावे लागतात. तेथे काही केल्याने मृत्यू टळत नाही. आणि त्याचप्रमाणे तमोगुणाचे जे आचरण करतात ते देहांती नरक भूमीत जाण्याची सनद मिळवतात. अर्जुना, याप्रमाणे वस्तूच्या सत्तेने वाढणारे तिन्ही गुण त्यांच्या लक्षणासह स्पष्ट सांगितले. परंतु वस्तूच्या स्वरूपात बदल न होता ती गुणांच्या उपाधीने आपणच गुणलक्षणांप्रमाणे कार्य करते. आपण राजे झालो आहोत, आपल्यावर परचक्र आली आहे असे स्वप्नात पाहणारा मनुष्य ज्याप्रमाणे आपला जय व अपजय आपणच होतो, त्याप्रमाणे स्वर्ग, मृत्यू, पाताल हे गुणांच्या वृत्तीचे भेद आहेत. गुणदृष्टी बाजूस ठेवून पाहिले असता ते शुद्ध वस्तूच होत. पण हे बोलणे आता बाजूस ठेव, मात्र तू एवढे लक्षात ठेव की वस्तू वाचून दुसरे काहीच नाही. आता तुला मागील ती गोष्ट सांगतो, ऐक. तर तू असे पक्के समज की वस्तूच्या सामर्थ्याने हे तिन्ही गुण सहज देहाच्या निमित्ताने उत्पन्न होतात. लाकडे पेटल्यावर जसा अग्नी त्यांच्या आकारासारखा दिसतो, भूमी आणि पाणी यांचा आकार जसा झाडाला दृष्टीस पडतो, कारण झाडात भूमी व उदक हीच दोन तत्वे आहेत. अथवा दूध विरजले असता दह्याच्या आकाराने ते दिसते, ऊसाच्या आकाराने जशी गोडी व्यक्त होते, त्याप्रमाणे अंतकरणासह सूक्ष्म देहच हे तीन गुण बनतो.
म्हणून त्यांच्या सपाट्यात तो सापडतो. परंतु अर्जुना, हे केवढे आश्चर्य आहे की सूक्ष्म देहाची व गुणांची एवढी गुंतागुंत झाली असताना ज्ञान्यांना मोक्षाचा व्यवहार कमी पडत नाही. तिन्ही गुण आपल्याला धर्माप्रमाणे देहास जन्म मृत्यू यांच्या सपाट्यात गुंतवतात, तथापि गुणातीतेची उणीव नसते. अशा प्रकारे मुक्ती कशी सहज आहे ते आता तुला सांगतो. तू ज्ञान कमलावरचा जणू भ्रमरच आहेस आणि चैतन्य गुणाप्रमाणे न होता त्यापासून अलिप्त असते, असे जे तत्व तुला मागे तेराव्या अध्यायात सांगितले आहे तेच हे होय. तर पार्था, ज्ञानाचा बोध झाल्यावर गुणांपासून चैतन्य वेगळे आहे असे दिसते. जागृत झाल्यावर जसे स्वप्न किंवा नदीच्या काठी उभा राहिलेला मनुष्य आपले प्रतिबिंब जसे पाण्यात पाहतो आणि पाणी हलवल्यानंतर तेच प्रतिबिंब जसे पुष्कळ ठिकाणी दृष्टीस पडते, किंवा नटाने वेश घेतल्यावर ज्याप्रमाणे तो त्याच्या गुणांनी फसत नाही, आपण मूळ कोण आहे हे तो विसरत नाही, त्याप्रमाणे स्वस्वरूपी सत्यबुद्धी कायम ठेवून नुसते पहावे. ज्याप्रमाणे आकाशावर तिन्ही ऋतू होतात जातात, परंतु त्यापासून ते अलिप्त असते, त्याप्रमाणे गुणात वागत असूनही गुणातीत होऊन जो आत्मस्वरूपी रत असतो त्याचा मूळ स्वरूपाविषयी अहंकार कायम असतो. मग त्या ठिकाणाहून पाहू लागला असता म्हणतो की मी कर्म करता नसून भक्त साक्षीभूत आहे आणि सर्व क्रिया गुणांपासून होतात.